नमस्कार मित्रांनो, सोशल मीडिया क्षेत्रातनं एक दुःखद बातमी समोर येते. प्रसिद्ध यूट्यूबर आणि रेड सॉइल स्टोरीचे सर्वेसर्वा शिरीष गवस यांचं नुकतंच दुःखद निधन झालंय. रेड सॉइल स्टोरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते कोकण संस्कृतीवर व्हिडिओ बनवायचे. रेड सॉइल स्टोरीज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गिरीश आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी कोकणातील पारंपरिक रेसिपीचे व्हिडिओज त्यांच्या राहत्या घरातून बनवायला सुरुवात केली. अल्पावधीतच त्यांच्या चॅनलचे 2 लाखाहून अधिक सबस्क्रायबर झाले आणि त्यांना जगभरात प्रेक्षकांनी प्रेम दिलं. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष यांच्या निधनाचं कारण ब्रेन ट्यूमर असल्याचं सांगण्यात येत आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार 10 दिवसापूर्वी त्यांना अचानक चक्कर आली आणि ते बेशुद्ध झाले. त्यानंतर गोव्यातील रुग्णालयात त्यांची तपासणी केली. त्यानंतर त्यांच्या मेंदूत ट्यूमर असल्याचं निदान झालं. ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती स्थिर होत असताना मेंदूमध्ये संसर्ग वाढल्याने त्यांचं निधन झाल्याचं सांगण्यात येते. नुकताच त्यांनी त्यांच्या मुलीचा पहिला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला होता. IT क्षेत्रात काम करणारे शिरीष आणि पूजा यांनी IT क्षेत्र सोडून कोविड काळामध्ये कोकणातील पारंपरिक पदार्थ रेसिपीच्या माध्यमातून चाहत्यांसमोर आणले होते आणि त्यांना प्रचंड लोकप्रियता सुद्धा मिळाली होती. परंतु त्यांच्या अचानक जाण्याने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. आपल्या चॅनलकडनं शिरीष गवस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.